अशा चोर सरकारच्या अगदी म्हणजे वळचणीला गेलेला निवडणूक आयोग त्याने कुठलीही शहानिशा किंवा कुठलीही या संबंधाची स्पष्टीकरण न देता आज अशी तडकाफडकी आचारसंहिता जाहीर करणं, जेव्हा की आम्ही Maha Vikas Aghadi म्हणून म्हणतोय, सगळे पक्ष सांगताहेत की तुम्ही 7 वर्ष निवडणुका लांबवल्या, तुमच्या सोयीनं एक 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 महिना तुम्ही काढला, तुमच्या सोयीने तुम्ही एक एक वर्ष वाढवलं. जिथे तुम्ही 7 ते 7.5 वर्ष निवडणुका लांबवलेल्या आहेत तिथे अजून जर 2 महिने लांबल्या तर काय फरक पडतो? पण निवडणूक याद्या दुरुस्त करून घ्या, ही आमची प्रमुख मागणी आम्ही वारंवार मांडली, तरी सुद्धा आज जी आचारसंहिता लागली ती पुन्हा एकदा भाजपा.
तर सुषमा अंधारे ठाकरे सेनेच्या उपनेत्या बोलत होत्या. आपण.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.